नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे stitch by jayshree shinde. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अठ्ठावीस छातीच्या माप कटोरीच्या ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. तर तुम्ही ती व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. परंतु त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत अठ्ठावीस छातीचे कटोरी ब्लाऊजचे कटिंग. तर मैत्रिणींनो, असा एक पेपर घ्यायचा आणि मग त्या पेपरला आपण अशी दीड इंचाची एक फोल्ड करायची, एक दीड इंचाची फोल्ड करायची. त्यानंतर आता आपण हे पेपरची फो दुसरी फोल्ड करू. आधी दीड इंचाची करायची, नंतर दुसरी फोल्ड करायची. तर छातीचं माप टाकायचं. छातीचा चौथा भाग, छातीचं माप आहे अठ्ठावीस, चौथा भाग येतो सात, सातमध्ये दीड इंच मिळवायचे म्हणजे माप येतं साडेआठ. तर आता आपण ह्या पेपरची घडी साडेआठ, ह्या पेपरची घडी आता साडेआठ इंचाची करणार आहोत. तर ही आपली आता साडेआठची घडी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे पेपर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि आता आपण उंचीचे माप टाकून घेऊ. तर उंची आहे तेरा, तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा. चौदावर आपण एक मार्क करून घ्यायचा आणि या साईडनी पण चौदावर एक मार्क करून घ्यायचा आणि ही स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. तर ह्या साईडनी सुद्धा आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊ, जिथे आपली छातीचं माप टाकलं आपण तिथे अशा प्रकारे. आता आपण हा कट करून घेऊ.
Can I be your star tonight? You fill my soul with light the day we met. I don't wanna leave your side, no. Have me by
तर अशा प्रकारे आपलं हे पेपर कट करून झालेला आहे. तर हे बघा, सुटे पदर आपल्या साईडनी ठेवायचे आणि बंद बाजू समोर ठेवायची. तर आता सुट्या भागाकडने आपण शोल्डर टाकून घेऊ. शोल्डरचे माप, शोल्डर आहे दहा इंच, कारण गळा डीप आहे, तर दहाचा अर्धा पाचवर मार्क करून घ्यायचं आणि इकडे खाली पण पाचवर मार्क करून घ्यायचं आणि गळाचा मुंड्याचा मुंडा पण घ्यायचा आहे पाच इंच. तर अशा प्रकारे पाच इंचावर ही खून करून घ्यायची अशी मार्क. नंतर इथे एक इंच आणि पुढे दीड इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि व्यवस्थित असा मुंड्याचा आकार द्यायचा. आता हा आपण पुढील आकार देतोय असा आणि हा झाला मागील आकार. तर आता आपण गळा रुंदी घेऊ. तर शोल्डरपासून गळा रुंदीकडे तीन इंच मोजून घ्यायचं आणि आपल्या गळ्याची उंची घेताना इकडे अडीच इंच मोजायचं. तर गळ्याची उंची आहे सहा, मार्जिनसहित साडेसहा इंचावर खून करून घ्यायची एक, साडेसहा इंचावर मार्क करायचं आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा अशा प्रकारे. गळ्याचा आकार देऊन झाल्यानंतर मुंड्याच्या बाहेरील भागापासून तर इथे दोन इंच घ्यायचं. हे असं मुंड्यापासून इथे दोन इंच मोजून मार्क करून ठेवायचं आणि इकडनं एक मार्क साडेतीनवर करायचा, एक मार्क चारवर करायचा आणि एक मार्क साडेचारवर. साडेतीन, चार आणि साडेचार असे तीन मार्क करायचे. ठीक आहे. आता खालून वरती आपण अडीच इंचावर एक मार्क करून घेऊ अशी, इकडनं पण एक, आणि आता ही लाईन आपण जोडून घेऊ. तर हा साडेतीन इंचाचा मार्क, हा चार इंचाचा आणि हा साडेचार इंचाचा. आता आपण याला कटोरीचा आकार देऊन घेऊ. तर गळ्याच्या उंचीपासून खालून वरती दीड इंचावर एक मार्क करून घ्यायचा. ठीक आहे. दीड इंचावर मार्क केल्यानंतर आता आपण कटोरीचा आकार देऊन घेऊ.
छान असा हा कटोरीचा आकार आलेला आहे. तर आता हे आपण जिथे अडीच इंच घेतलं होतं तिथे अर्धा इंच आपण अजून खाली घेणार आहोत. या अडीच इंचाची या लाईनपासून अर्धा इंच खाली एक लाईन ड्रॉ करायची. आता आपण ही दीड इंचाची जी आपण घडी घातली ती ती उघडून घेऊ. तर आता सुटील सुट्या पदराकडनं पुढे आधी साडे इंच अडीच मोजलं होतं, आता साडेतीन मोजून घ्यायचं आणि ही गळ्यापासून हे साडेतीन इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर अशा प्रकारे आता हा इथून तर इकडे कटोरीचा अर्धा काढायचा आहे. तर पावणे सात पावणे सातचा अर्धा, हे बघा अशी टेपची घडी करायची आणि जिथे अर्धा येईल तिथे मार्क करून घ्यायचा. ठीक आहे. तर त्या साडेपाचच्या त्या पावणे सातच्या अर्ध्याच्या वरती एक इंच सोडायचा आणि खाली दोन इंचावर बरोबर मार्क करून घ्यायचं असं. ठीक आहे. नंतर हे साडेतीन इंच आपण इथे जोडलं होतं तिथे एक मार्क करून घ्यायचं, एक लाईन ड्रॉ इथे. हं इथे आपण अडीच इंच जी लाईन घेतली होती तर त्याच्या खाली आपण अर्धा इंच घेतलं आहे. आता ती पण लाईन आपण ड्रॉ करून घेऊ अशा प्रकारे व्यवस्थित. तर हे झालं आपलं कटिंग. आता आपण इथे अगदी पाव इंचाची तिरका शेप देऊन घेऊ, वरती नाही द्यायचा, खालीच फक्त कमरेच्या साईडला अशा प्रकारे. आता आपण हा कट करून घेऊ. तर आता आपण मागील मुंडा आधी कट करून घेऊ. तर हे झाला, हा झाला पाठीचा भाग. आता आपण हा पुढील भाग सर्व कट करून घेऊ. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊज कटिंग केले तर तुम्हाला कटोरी परत मोठी करायची गरज पडणार नाही. तर आता आपण हा कटोरीचा भागही कापून घेऊ.
आणि हे अडीच इंच जे मापाची लाईन केली होती आपण ती कट करून घेतली. आता मुंड्याचा पुढील भाग कट करू. ते सगळं झाल्यानंतर कटोरी घ्यायची. कटोरीचे कटोरीचे हे दोन्ही टोकं एकावर एक ठेवायचे. हे बघा, असे एकावर एक ठेवायचे आणि जो एक्स्ट्रा भाग उरेल हा दिसतोय हा कट करून घ्यायचा. अशा प्रकारे कट करून घ्यायचा. हा झाला आपला कटोरीचा पुढचा भाग. आता मी तुम्हाला मागील भागाची गळ्याची उंची आणि रुंदी सांगते. तर शोल्डरपासून इकडे तीन इंच मोजून घेणे. तर मागील गळा आहे नऊ इंच, तर पाठ गळा रुंदी खाली गळ्याच्या साईडने तीन इंच घेणे. तुम्हाला जेवढं डीप लागत असेल तसा तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ही लाईन जोडून घ्यायची. तर गळा आहे नऊ इंच, तर साडेनऊ इंचावर आपण मार्क केलेली आहे, कारण मार्जिनमध्ये वरती शोल्डरजवळ अर्धा इंच चाललं जाईल. तर गळ्याचा असा इथे आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. तर मी मैत्रिणींनो, मी हा गळा कट करत नाही, हा असाच राहून देते. जेव्हा मी अस्तरवर ठेवून पेपर पॅटर्न कापते तेव्हाच मी हा गळा कट करते. तर आता आपण प्रेशर पट्टीचं कटिंग करून घेऊ. तर प्रेशर पट्टीची उंची चार इंच, चार इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि तीन इंचावर एक मार्क करून घ्यायचा. या साईडनी पण तीन इंचावर एक मार्क करून घ्यायचा. तर आपण हे तीन इंचाचा मार्क व्यवस्थित जोडून घेऊ साडेआठ इंचापर्यंत. छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच. ठीक आहे, अशा प्रकारे हा उरलेला पेपर आपण कट करून घेऊ. तर आता इथं आपण क्रॉस पट्टीचा व्यवस्थित आकार द्यायचा आहे हलक्या हाताने. अशा प्रकारे ही झाली आपली क्रॉस पट्टी तयार.
ही झाली आपली क्रॉसपट्टी तयार. आता मी तुम्हाला स्लीव्हचं माप सांगते. स्लीव्ज आहे तीन इंच, तीनमध्ये पाऊण इंच घ्यायचं किंवा एक इंच जरी घेतलं तरी चालेल. मी एक इंच घेते. तीन इंच, तीन अधिक एक चार, इकडे पण आपण एक चार इंचावर खून करून घेऊ. आणि छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच माप घ्यायचं आहे आपल्याला स्लीव्हच्या.
तर इथून छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच घेणे बाहीच्या रुंदीसाठी.
स्लीव्हसाठी हे बघा.
तर हां, तर मुंड्याची उंची आपण ही अडीच इंच घ्यायची आहे, कारण बाही स्लीव्ज खूप छोटी आहे. तर त्या मार्कपासून मध्ये दीड इंचावर एक मार्क करायचा बरोबर असा, आणि इथे आपण बाहीची उंची मोजली तिथे अडीच इंचावर एक मार्क करायचा. तर ही बाई टेलर बाई आहे, प्रोफेशनल टेलर हीच बाई वापरता. तर हे बघा, इथे हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. हा इथून अडीच इंच आणि इथून दीड इंच. तर इथे बाहेरच्या बाजूने हलकासा गोलाकार गोलाकार द्यायचा आणि इकडनं आतल्या साईडने गोलाकार द्यायचा, आतल्या साईडने गोलाकार देऊन घ्यायचा असा. तर आता आपण ही बाई कट करू. आता हा आपला झालेला आहे बाहेरचा भाग, बाहेरच्या मुंड्याचा भाग झालेला आहे. तर गळा रुंदी आहे सहा इंच, सहामध्ये दीड मिळाले की साडेसात, तर हे आपलं माप तेवढंच आहे. तर दीड इंच एक स्लीवचे हे दोन हे असतात दोन, तर एक पदर मागे घ्यायचा असा, म्हणजे आपल्याला बाहीची खोली पण कळेल. दीड इंचावर घ्यायचा. तर हे बघा दीड इंच माप आहे हे, बरोबर दीड इंचावर घ्यायचा. तर मैत्रिणींनो, पुढील भाग जास्त खोल घ्यायचा नाही. जेव्हा आपली स्लीव छोटी असते तेव्हा पुढील भाग जास्त खोल हा घ्यायचा नसतो. तर अशा प्रकारे हा आपला पुढील भागाचा आकार देऊन झालेला आहे. आपण आता तो कट करून
घेऊ. तर अशा प्रकारे आपला हा स्लीवचा पण आकार तयार झालेला आहे. तर इथे आपण एक नॉच मारून घेऊ. तर हे झालेले आहे आपलं अठ्ठावीस छातीच्या ब्लाऊजचे पेपर कटिंग. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद. Thank.